आज वैशाख पौर्णिमा, बुद्ध पौर्णिमा. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. तर आज बुद्ध पौर्णिमा निमित्त भगवान बुद्धाच्या जन्माचा पाळणा गात आहोत. माझ्या छोट्याशा धम्म उपासिका ह्या पण सामील झालेल्या आहेत त्या बुद्ध जयंतीनिमित्त, बुद्ध पौर्णिमा निमित्त. तर आम्ही एक छोटासा पाळणा गाऊन हे बुद्ध पौर्णिमा निमित्त आम्ही व्हिडिओ बनवित आहोत. तर ऐका तुम्ही पण. पाळणा गाऊ चला बुद्धाचा, प्रज्ञा करुणा शील शुद्धाचा, प्रज्ञा करुणा शील शुद्धाचा, धिकार केला जाने युद्धाचा, जो बाळा जो जो रे जो.
धिक्कार केला ज्याने युद्धाचा, जो बाळा जो जो रे जो.
वैशाखी पौर्णिमा मंगल दिनी, सुंदर हिरवळ लोमिनी वनी, सुंदर हिरवळ लोमिनी वनी, बाळ सिद्धार्थ जन्म लागुनी, जो बाळा जो जो रे जो.
बाळ सिद्धार्थ जन्म लागुनी, जो बाळा जो जो रे जो.
राजा शुद्धोधन महामायेला, पुत्र जन्माने आनंद झाला, पुत्र जन्माने आनंद झाला, वारस झाला शक्य कुळाला, जो बाळा जो जो रे जो.
वारस झाला शाक्य कुळाला, जो बाळा जो जो रे जो.
कपिल वस्तू आनंदी झाली, सान थोर आले राजमहाली, सान थोर आले राजमहाली, धन्य धन्य महामाया माऊली, जो बाळा जो जो रे जो.
धन्य धन्य महामाया माऊली, जो बाळा जो जो रे जो.
राजाने सोन्याचा पाळणा केला, हिरे माणिक मोती जोडिले त्याला, हिरे माणिक मोती जोडिले त्याला, मावशी गौतमीन पाळणा हलविला, जो बाळा जो जो रे जो.
मावशी गौतमीना पाळणा हलविला, जो बाळा जो जो रे जो.
पाचव्या दिवशी नामकरण केले, नगरीत साऱ्या पेढे वाटिले, नगरीत साऱ्या पेढे वाटिले, सिद्धार्थ गौतम नाव ठेविले, जो बाळा जो जो रे जो.
सिद्धार्थ गौतम नाव ठेविले जो बाळा जो जो रे जो.
सिद्धार्थ गौतम नाव ठेविले जो बाळा जो जो रे जो.
सिद्धार्थ
गौतम नाव ठेविले जो बाळा जो जो रे जो.